श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 15 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत चालू झाली की लगेचच रथसप्तमीपर्यंत महिलांची लगबग असते, तर ती म्हणजे हळदी कुंकवाची. प्रत्येक घरामध्ये हळदी कुंकू केलं जातं. तर याच हळदी कुंकवाच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या चुका असतात, त्या चुका आपल्याला टाळायच्या असतात. एक वेळेस आपण हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण ही जी एक महत्त्वाची चूक आहे तर ती आपल्याला अजिबात करायची नाही, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहतील आणि ही चूक आपल्याकडनं होणारसुद्धा नाही. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, धनुराशीतून सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, यालाच मकर संक्रांत असे म्हटले जातं आणि यालाच उत्तरायण असेही म्हणतात. आता उत्तरायण म्हणजे काय, तर सूर्य उगवतो तर तो आपल्या पूर्वेकडेच, पण तो आपल्याला थोडासा उत्तरेकडे कललेला दिसतो, याला उत्तरायण असेही म्हटलं जातं. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की मराठीचा जो पहिला सण असतो तर तो म्हणजे मकर संक्रांतीचाच असतो. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी काही महत्त्वाच्या चुका आहेत, या चुका आपल्याला शक्यतो करून टाळायच्याच आहेत. आता ह्या कोणत्या चुका आहेत याबद्दलची माहिती घेऊया, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती त्यांचा कोप होणार नाही आणि आपलं घर नेहमी सुख आणि समाधाने भरलेलं असेल. प्रत्येक वर्षी मकर संक्रांत ही वेगवेगळ्या रंग किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही साड्या असतात तर ते घालून येत असते, वेगवेगळ्या प्रकारचे रंगाच्या साड्या ती घालून येत असते आणि त्या वर्षी तो रंग हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. आता या वर्षी 2024मध्ये 15 जानेवारीला मकर संक्रांत जी आहे तर ती काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती घालून आलेली आहे. तर त्यामुळे यावेळेस पूर्णपणे आपल्याला काळा रंग जो आहे तर तो वर्ज्य आहे. या दिवशी महिलांनी काळ्या रंगाचे साडीसुद्धा घालू नये किंवा काळ्या रंगाचे ड्रेस असेल ड्रेससुद्धा घालू नये किंवा काळ्या रंगाचे काहीच या दिवशी आपल्याला परिधान करायचं नसतं. पण शक्यतो करून तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांतीचा रंग हा काळा असतो, पण या 2024ला काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य आहे. तर ही सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची चूक आहे की आपण एक वेळेस हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण आपल्याला काळ्या रंगाची साडी असू द्या, ड्रेस असू द्या, काळ्या रंगाचं कोणत्याच प्रकारचं वस्त्र आपल्याला या दिवशी परिधान करायचं नाही आहे.
तर ही एक चूक तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आपण हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण आपल्या घरामध्ये या दिवशी मांसाहार असू द्या, नॉनव्हेजचं सेवन हे अजिबात झालं नाही पाहिजे. पूर्णपणे या दिवशी नॉनव्हेज वर्ज्य असावं. मांस, मटण, अंडी हे सर्व जे काही आहे तर ते आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. बाहेर जाऊनसुद्धा आपल्याला खायचं नाही आहे किंवा घरामध्ये सुद्धा आपल्याला हे जे पदार्थ आहेत तर ते खायचे नाही आहेत. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची चूक म्हणजे या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सकारात्मक वातावरण म्हणजे या दिवशी आपल्या घरामध्ये भांडण होणार नाही, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. काय होतं माहिती आहे का, ज्या प्रकारचं वातावरण या पवित्र तिथींना आपण आपल्या घरामध्ये ठेवत असतो तर त्याच प्रकारचं वातावरण हे पूर्ण वर्षभर किंवा ते काही दिवस आपल्या घरामध्ये राहतं. त्यामुळे घरामध्ये या दिवशी भांडण होणार नाही, वादविवाद होणार नाही, कटकट होणार नाही याची आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये धूप जाळायचे आहे. धूप जाळून संपूर्ण घरामध्ये या धुपेचा जो सुवास असतो तर जो धूर असतो तर तो झालाच पाहिजे. तर अशा पद्धतीची ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि या गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला हे जे काही मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो साजरा करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची चूक तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे की काळ्या रंगाची जी साडी आहे तर ती आपल्याला अजिबात परिधान करायची नाही आहे. या दिवशी कोणासोबत खोटं बोलायचं नाही. खोटं म्हणजे घरातील व्यक्तींसोबत सुद्धा नाही किंवा बाहेरच्या व्यक्तींसोबत सुद्धा नाही. आपल्याकडनं कोणाचा अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. या दिवशी आपल्याकडनं एखाद्या वयोवृद्धांचा अपमान होणार नाही तर याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर कोणत्याही झाडाची आपल्याला पानं, फुलं, फांदी जे काही असेल तर ते आपल्याला कोणत्याच झाडाचं तोडायचं नाही, कारण त्यामध्ये सुद्धा आपल्या देवी देवतांचा वास असतो. मकर संक्रांत हा खूप मोठा दिवस मानला जातो. तर त्यामुळेच तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवूनच मकर संक्रांतीचा जो काही सण आहे तर तो आपल्याला साजरा करायचा आहे. खूप मोठा सण आहे. प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक महिलांनी हा जो सण आहे खूप मोठ्या ताटामाटामध्ये प्रत्येक घरामध्ये साजरा केला जातो. प्रत्येक घरात हळदी कुंकू केलं जातं. पण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आवर्जून टाळा. नक्की आपल्याकडनं आपल्या स्वामींची आणि आपल्या आई भगवतीची, आई माता महालक्ष्मीची सेवा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.